मोगलांनी दोन हजार वर्ष राज्य केलं, ब्रिटिशांनी दीडशे वर्ष राज्य केलं आणि आता पुन्हा ही इटालियन बाई, परदेशीच राज्य. काय काँग्रेसमध्ये तर काही नेतृत्व राहिले? लाज वाटली पाहिजे या मराठ्यांना मी म्हणेन मग ह्या काँग्रेसमधल्या. हा, एक परदेशी बाई येते काय हुकूमत गाजवते या देशावरती? मोगलांनी दोन हजार वर्ष राज्य केलं, ब्रिटिशांनी दीडशे वर्ष राज्य केलं आणि आता पुन्हा ही इटालियन बाई, परदेशीच राज्य. राजीव गांधीच्या वेळेला एक घोषणा निघालती, slogan, be Indian, buy Indian and marry Italian. Be it Indian म्हणजे आपला अभिमान बाळगा देशाचा, वस्तू खरेदी कराल त्याही आपल्या देशातल्या करा, लग्न कराल परदेशाची करा. झालं, आलंय घराणं उतरलंय तुमच्या बोडक्यावर परत. सोनिया गांधी आली, राहुल गांधी आहेत, प्रियांका उतरली, तिचा नवरा उतरला वडेरा, जो हसत नाही कधी, तो उतरलाय, दोन पोरं उतरली आहेत. याच्या याला काय झालं, इतरांना काय पोरच होत नाहीत? हा, त्यांच्या पोरांनी तरी गादीवर कधी बसायचं? सगळंच तुम्हीच उभवताय. नुसतंच थंड भयंकर शंड वृत्तीने आम्ही बसलो आहोत. कसली सव्वीस जानेवारी, कसली पंधरा ऑगस्ट, कशाला सादर करताय? झेंड्याला लाज वाटते. हा, ते आमच्या राष्ट्रपती त्यांना साधं सांगितलं की तो जो अफजल गुरुचा जो दयेचा अर्ज आहे तो फेटाळून लावा. नाही, अफजल गुरुला फाशी दिली जात नाही, कसाबला नाही, मारले गेले ते मेले ते मेले. पुतळे काय उभारताय, कशाला उभारताय पुतळे? बरं आमच्या आहेत ना, काय सुविधा मी दिल्या नाहीत? ती आज पुरवणी आहेत बाहेर पडली ती बघा आमची मुंबईमध्ये काय किती केले त्याचं वर्णन काय. तो स्विमिंग पूल जाऊन बघा, ते संयुक्त महाराष्ट्र चळवळीचं दालन जाऊन बघा, बागा सुधारल्यात किती ते जाऊन बघा. पाण्याची आहे बोंब आहे, याबद्दल वादच नाही. पाऊस पडला खड्डे काही महा म्हणजे मुंबईतच पडले, सगळ्या हिंदुस्थानामध्ये खड्डे पडलेले आहेत. पाऊस भयानक झाला आहे. मग आमच्यावरती आरोप, खड्ड्यात काय आहे, खड्ड्यात पैसे, खड्ड्यात रस्ता का रस्त्यात खड्डे, नाही रस्त्यात तुझे आई बाप, जायचं तर जा. एकच वाक्य आहे, रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ते.
खड्डे पडल्याचं कारण कॉन्ट्रॅक्टर म्हणजे पैसे घेतात, खातात, पैसे खातात. किती खा किती खाल्ले? चाळीस हजार कोटी शिवसेना वगैरे या लोकांनी खाल्ले. रामदास, तुमच्याकडे काही आले का? नाही ना? नाही, नाही, अजून नाही आले म्हणतात ते. गोपीनाथ, तुमच्याकडे नाही? माझ्याकडे काही आले नाही म्हणून ह्यांच्याकडे आले असेल तर मला थोडे द्या, वाटणी करता येईल ना. चाळीस हजार कोटी काय साधी साधा आकडा आहे. मग उद्धव चांगला बोलला, आकडा लिहून दाखवा किती शून्य असतात चाळीस हजार कोटीवर. काहीतरी बडबडायचं आणि बडबडायचं. भयंकर चालले प्रकार हे आरोप. कोण सुख आहे ते मला सांगा, कोण सुख आहे? सुखी माणसाचा सदरा काढा शोधून, कोण आहे सुखी? कोणीच नाही. तुम्ही तरी विचार केलात की कशाला आणि कोणाला आपण मतदान करतो? काँग्रेसने तुम्हाला काय दिलंय? बरं, शिवसेनेने नाही दिलं, भारतीय जनता पक्षाने काही नाही दिलं, रामदास आठवल्यांच्या रिपाईने काही दिलं नाही. काँग्रेसने तुम्हाला काय दिलंय तर कधी विचार केलाय काय दिलंय? दहा वर्ष तुम्हाला झाली आहे, पंधरा वर्ष तुमचं चालू आहे. भले आम्ही सतरा वर्षात तुम्हाला काही दिलं नाही, ह्यांनी साडेबारा वर्षात काय दिलं? खून खराबा, महिला बसल्या तिथे, माझ्या माय भगिनी बसल्यात. आहे का तुमचं आयुष्य काही सुरक्षित आहे? मंगळसूत्रांना हात घालण्यापर्यंत यांची पाळी गेली, दरोडेखोरांची, चोरांची.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.